फाल्गुन अमावस्या म्हणजे हिंदू पातशाहीचे सिंहासनाधिष्ठित धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या आत्मबलिदानाचा दिवस. हिंदुस्थान हा हिंदुस्थान म्हणूनच राहावा असे मनोमन वाटणाऱ्या प्रत्येक हिंदू मनाला मनस्वी दुःख व्हावे असा हा दिवस. कारण आमचा राजा क्रूर आणि दुष्ट अशा औरंगजेबाकडून मारला गेला. महाराजांची हत्या करण्यात आली. बलिदान मासाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिले होते. त्यांचे हे बलिदान आजच्या पिढीला समजावे आणि त्यांनी भोगलेल्या यातनांची जाणीव व्हावी यासाठी हा मास पाळला जातो. हा मास छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या चाळीस दिवस आधी पाळला जातो. हा मास छत्रपती संभाजी महाराजांवर झालेल्या अन्यायाबद्दल सामूहिक दुखवटा म्हणून पाळला जातो. या मासात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना श्रद्धांजली वाहिली जाते. या मासात त्यांनी भोगलेल्या यातनांची जाणीव करून घेतली जाते. तसेच चाळीस दिवस एक एक जण चप्पल घालत नाहीत, कोणतेही गोडधोड खात नाहीत, तसेच गादीवर झोपत नाहीत, कोणत्याही शुभ कार्यात सहभागी होत नाहीत. माझं तर मत आहे, प्रत्येक हिंदू माणसाने बलिदान मास हा पाळला पाहिजे. कारण आज जर छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महाराज नसते तर आपण कुठे असतो हे लक्षात घ्या. बोल.
सर्वांना जय श्रीराम. आजचा विषय होता बलिदान मास. सर्व हिंदू बांधवांना माहितीच असेल बंदा बलिदान मास म्हणजे काय. तर बलिदान मासला काय पाळावे, तर आपण जे आपण जे चप्पल घालतो तर ते घालणे व आपला जर का आता समजा आपण रोज आता चहा पितो किंवा आपण काय बी असेल ते गोडधोड पदार्थ आपण खातो, ते पदार्थ सोडावेत. परत कुठला जर का मोठा सण उत्सव असावा असला तर त्यात सहभागी होऊ नये जास्त, कारण आपण बलिदान मास
बलिदान मास का पाळतात ते आधी सांग.
बलिदान मास का पाळतात म्हणजे संभाजी महाराजांनी औरंगजेबाने जेव्हा चा पकडलं होतं तेव्हा चाळीस दिवस शंभू महाराजांना ज्या वेदना झाल्या त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून आम्ही सगळं करतो हे. तर
तू काय काय पाळतोस तेवढं सांग.
मी काय मी चटईवर झोपतोय, मी गोड सोडले, मग गादीवर झोपत नाही, चप्पल घालत नाही, मांसाहार सोडलाय.
हम्म. गादीवर झोपत नाहीस, चप्पल घालत नाहीस.
मांसाहार करतच नाही आम्ही, तरी बी आम्ही सा सगळ्यांना सांगायचं म्हणून सांगतोय तसं मांसाहार आम्ही सोडलाय.
हम्म.
आणि परत बाहेरचं पर पर परान्न ते बी सोडायचं.
किती दिवस?
चाळीस दिवस. फाल्गुन शुक्ल प्रतिपदा ते फाल्गुन शुक्ल अमावस्येपर्यंत हे पाळायचं. म्हणजे आत्ता तारीख आली बघायचं तशी ती अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च. चाळीस दिवस का होत नाहीत, झालं तर तीस दिवस होत्यात, पण ते पाळा पाळा. सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती असेल की बलिदान मास सगळ्यांनी पाळा. जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र.
मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ सकाळ सर्वांना म्हणेन. पण ही क्लिप जी आहे ती महाशिवरात्रीच्या दिवशीची आहे. महाशिवरात्रीला प्रदोष काळात संध्याकाळी मी दोघांना पूजा करायला लावलेली.
सदा समाधी निज बोधवाणी उमा निवासी त्रिपुरांतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
श्रीला शिवस्तुती म्हणायला लावत होते, पण त्याला एवढी जमत नव्हती कारण अवघड आहे ती. आणि हा जो व्हिडिओ आहे तो अमावस्या दिवशीचा आहे, म्हणजे गुरुवारी अमावस्या होती बघा, त्या दिवशी सकाळचा हा व्हिडिओ आहे. आजची देवपूजा बघू शकता. आणि अमावस्या दिवशी मी देवाऱ्यासमोर हळदीने असे सारवत असते आणि त्याच्यावर मग गायत्री पद्म काढत असते रांगोळीने. किती छान दिसत आहे बघू शकता. आणि ज्यांच्या फरशा खूप घाण झालेल्या आहेत त्यांनी काय करायचं तर पाण्यामध्ये एक रुपयाची शॅम्पूची पुडी घालायची. आता ही क्लिनिक प्लस शॅम्पू आहे बघा, ती एक पुडी घातलेली आहे आणि थोडासा निरमा घालणार आहे. आणि अमावस्ये दिवशी आपण थोडंसं मोठं मीठ, खडं मीठ आणि हळद घालून, गोमूत्र घालून किंवा गंगाजल घालून आपण फरशी पुसायची आहे. ज्यांच्या फरशीवर खूप डाग असतील ते शॅम्पूच्या पाण्यामुळे निघून जातात आणि ज्यांच्या फरशीवर जास्त डाग असतील त्यांनी काय करायचं तर हार्पिकचा वापर करायचा आहे. हार्पिक लावायचा आहे थोडंसं फरशीला किंवा पाण्यामध्ये जरी घातला तुम्ही हार्पिक आणि त्याने फरशी पुसला तरी चालतं. आणि पंखा बघू शकता तुम्ही किती घाण झालेला आहे. त्याच्यावर जी धूळ साचून बसलेली आहे त्याच्यामुळे वारंसुद्धा जास्त येत नाही. आणि दरवाजे बंद असतात दिवसभर, तर मी दुकानात असते, खिडक्या बंद असतात, दरवाजे बंद असतात, दुसऱ्या मजल्यावर राहायला आहे आम्ही. काय बाबा घराच्या समोर गाड्या जातात असं पण नाही, तरीसुद्धा एक आठ ते पंधरा दिवसात एवढ्या पंखा पंख्यावर त्या धूस असते. मागच्या वेळी मी सगळं काढून धुवून परत लावलेलं होतं, तर बघू शकता तुम्ही केवढी घाण साचलेली आहे. आता मी काय करणार आहे तर जो आपण कलर द्यायचा ब्रश असतो त्या ब्रशनेच काढणार आहे, का पंखा काय मी काढणार नाही, कारण काढलं तर खूप मग वेळ लागतो आणि तेवढा वेळ नाही. वरच्यावर तर तो स्वच्छ झाला तरी बास आहे. बघू शकता तुम्ही कशी घाण त्याच्यावर साठून बसलेली आहे आणि त्या ब्रशमुळे लगेच निघतं बघा.
ज्या त्यावेळी जिथं तिथं घरात लक्ष दिलं तर बरं, नाही तर मग काय घर बघण्यासारखं होतं. आणि मग पूर्ण म्हणजे घरातल्या बाईचं म्हणजे खरं म्हणजे हे निघतं की बाई बाबा हिला काय वळण आहे का नाही, ही काय म्हणजे घराकडे लक्ष देते का नाही, असं सगळ्यांचं म्हणजे म्हणणं होतं. घरात राहणारे तर सगळे असतात, पण बोललं फक्त बाईलाच जातं. आणि एक अर्धा तास कसना वेळ घरासाठी स्वच्छतेसाठी दिला पाहिजे आपण, कारण की कुठं काय घाण झाले, कुठं काय झाले हे बघण्यात आपण वेळ दिला पाहिजे. नाहीतर कसं होतं मग सगळंच जर एकदम करायचं म्हटलं तर अजिबात ते शक्य होत नाही. आता मी वरची तर घाण काढली, पण आत पातीसने बघू शकता तुम्ही, पातीसने सुद्धा घाण त्या धूळ साठलेली आहे, पण पाती काय मी आता काढणार नाही. तरीसुद्धा बऱ्यापैकी घाण या ब्रशने निघते. जो दात घासायचा खराब ब्रश असतो बघा, त्याने सुद्धा खूप छान निघणार, कारण त्याची तर दात खूप बारकी असतात, त्यामुळे त्यानं तर पटणं निघतं. घरातलं वातावरण आनंदी राहायचं असेल तर घरात आधी स्वच्छता व्यवस्थित पाहिजे, नाहीतर खूप गबाळेपणा असला तर सगळ्यांची चिडचिड होते आणि घरात नकारात्मक शक्ती जास्त येते, त्यामुळं घरातल्या माणसांचं मनोबलच खचून जातं. जर घरात वातावरण आनंदी राहायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर आपल्या घरात लोकांना कोणती म्हणजे जेवणाचा कोणता पदार्थ आवडतो तो आठवड्यातून एकदा प्रत्येकाच्या आवडीचं बनवायचं, कारण माणूस सुखी राहण्याचा मार्ग हा पोटातूनच जात असतो. त्यामुळं प्रत्येकाच्या आवडीचा एखादा तरी पदार्थ आठवड्यातून आपण आठ दिवसातून पंधरा दिवसातून बनवायला पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही केवढी धूळ निघलेली आहे. घरामध्ये बारीक सारीक एवढी कामं असतात आणि ती अजिबात दिसून येत नाहीत. सगळ्यांना वाटतं की घरातच असते घरातच असते, पण घरात जर एखाद्या वेळेस दुकान बंद करून थांबलं तर आपला हात काही गप गप बसत नाही, काही नाही काही तर आपण उलाढाली करतच असतो. माझं तर तसंच आहे बघा, घरात जर थांबलं तर काही नाही काही तर करायचं, म्हणजे कुठं काय घाण झालं आहे, कुठं कपडे विस्कटल्यात, हे सगळं बघायचं. आता परत माझं मला वाटते स्वयंपाकघर परत स्वच्छतेसाठी आलेलं आहे आणि परत ते सगळं पुसून वगैरे स्वच्छ कपाटं काढून वरचे वरची घाण झालेली भांडी आहेत ती घासावी लागणार. आता एवढ्या पंख्यात एवढी धूळ साचलेली आहे तरी वरच्यावर ते सगळं कवर झालं, कारण की त्या ब्रशमुळे माझं काम खूप सोपं झालं. याच्यापेक्षा सुद्धा आपल्या दात घासायच्या ब्रशने खूप जलद निघाला असतं, पण माझ्याजवळ खराब ब्रशच नव्हता. परवाच मी देव घासण्यासाठी एक नवीन ब्रश आणलेला आहे, पण देव घासायच्या ब्रशने फक्त मी देवच घासते. देव घासून झाले की परत तो धुते, वाळवते आणि खालच्या ड्रॉमध्ये देवाऱ्याच्या ठेवून टाकते. आता लगेच इथलं पुसून घेते, नाहीतर हे तसंच राहतं. मग सगळं काढून इथलं पुसून घेणार आणि मग परत सगळं व्यवस्थित ठेवणार. तेवढंसंच फडकं मारलं मी काय केलेलं आहे तर कापड असं ओलं करून घेतलेलं आहे आणि पुसून काढत आहे. लगच्या लगेच जर तुम्ही पुसला तर अजिबात घाण होत नाही, नाहीतर पुसला नाही तर मग तसंच डाग त्याच्यावर साचले जातात. घरातलं काम करत असताना नियोजन केलं पाहिजे बघा. हा भाग एकदा काढायचा, परत तो भाग एकदा काढायचा, असं नियोजन थोडं थोडं केलं पाहिजे. आपण जर दिवसभर घरात असलो तर मग काही नाही काही तर काही नाही काही तर करत असतो, पण दुकानात जर गेलं मग दिवस सगळा दुकानात जातो. म्हणजे मी अकरा वाजता गेले तर संध्याकाळी येते मी साडेसात सातला. मग आल्यानंतर काय कपडे वाळत घातलेली ती काढायची, चहा करायचा, परत संध्याकाळचा स्वयंपाक, जेवण, परत भांडी, म्हणजे यातच वाजतात अकरा. मग कशालाच हात लागत नाही. तेच घरात असले की दुपारचा आपल्याला वेळ मिळतो. बा मला वाटते बारा ते चार हा तर वेळ आपल्याला घरकामासाठी मिळतो, चार पाचपर्यंत. मग तिथनं पुढं काय मग बाकीची कामं आपण केली तरी चालतात. हातासरशी म्हणलं खालचं कपाटसुद्धा आपण पुसून घेऊया. थोडंसं जरी कापड मारलं ओलं तरीसुद्धा खूप छान निघतं. आणि आणल्यापासून तुम्ही जर व्यवस्थित ठेवला वस्तू तर खूप छान राहतात.
मैत्रिणींनो, आपली फरशी पुसून झालेली आहे. बघू शकता किती क्लीन निघलेले आहे. त्यामुळेच मी शॅम्पू घातलेले. आणि हे जे स्टिकर आहेत हे ज्यावेळी गौरीच्या वेळी मी सोन पावलं चिटकवलेले ते स्टिकर आहेत. पूर्ण अशी क्लीन निघले बघा शॅम्पू घातला की. आणि फरशी पुसत असताना काय करायचं तर हे जे साईडचे काट असतात हे सुद्धा पुसून घ्यायचे. आपण काय करतो, खालचं पुसतो आणि ते साईडचे काट तसे राहतात, तर ते सुद्धा असं पुसून घ्यायचं सगळं, म्हणजे एकदम क्लीन निघतं. बघू शकता तुम्ही कशी छान फरशी निघलेली आहे. आणि एखादं असं कॉटनचं कापड करायचं, लगेच वाळ्या कापडानं पुसून टाकायची, म्हणजे घाण होत नाही. नाहीतर वल्ल राहिला आणि परत त्याच्यावर ये जा केलं की घाण होते. सव्वा आठ वाजलेले आहेत. आता हा माझा जुना परकर आहे. आपण असं टाकाऊपासून टिकाऊ ते जरी यूज होतो बघा. म्हणून असे जुने कपडेसुद्धा खराब झालेले टाकायचे नाहीत, कारण कॉटनचे कपडे असले की बरं पडतं. देवपूजा वगैरे झालेले आहे, सव्वा आठ वाजलेले आहे. आणि खाली मी हळदीनं सारवून मग त्याच्यावर गायत्री पद्म काढून रांगोळी काढलेली आहे हळदी कुंकू टाकून, कारण आज अमावस्या आहे.
अशा ज्या फरशा असतात मैत्रिणींनो लगेच क्लीन होतात आणि लगेच घाणसुद्धा होतात. त्यामुळे रोजच्या रोज जर थोडी थोडं जरी कापड मारलं आपण त्याच्यावर ओलं करून तर बरं पडतं. आणि कसं करायचं तर स्वयंपाक झाला की स्वयंपाक खोली लगेच पुसून घ्यायची, देवपूजा झाली की देवपूजा देवपूजेची खोली पुसून घ्यायची आणि हॉल काय मग आपण दिवसभरात कधी जरी पुसून घेतला तरी चालतं. अशा पद्धतीने जरी तुम्ही फरशी पुसण्याचं नियोजन केला तरीसुद्धा चालतं. आणि कमी वेळेत जास्त वाती कशा बनवायच्या हा सगळा व्हिडिओ मी काल टाकलेला आहे बघा मैत्रिणींनो, कोणी बघितला नसेल तर बघा, खूप छान आणि खूप जलद वाती तयार होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.